या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते आहे. संसदेत विरोधकांची बैठक सुरू झाली आहे. देशातल्या सद्यस्थितीवर बैठक ही होते. शरद पवार, राहुल गांधी आणि ममता बॅनर्जी यांची उपस्थिती आहे. देशातल्या सर्व विरोधकांची संसदेत बैठक सुरू झाली आहे. शरद पवार, राहुल गांधी, ममता बॅनर्जी यांनी या बैठकीला उपस्थिती लावली आहे. देशातील सद्यस्थिती, पाकिस्तानकडनं होणारी आगळीक आणि या सगळ्या परिस्थितीनंतर नेमकी कोणती पावलं उचलावीत यासाठी आता विरोधकांची बैठक सुरू आहे. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्या सोबत आहेत. विनोद, काय सांगाल, विरोधकांची बैठक सुरू आहे देशातल्या सद्यस्थितीवर?
नक्की, कारण ज्याप्रमाणे विरोधक पक्षांनी कालही आपला सरकारला पाठिंबा दिला, त्या पार्श्वभूमीवर आज विरोधकांची दिल्लीमध्ये बैठक सुरू आहे आणि ही बैठक संसद भवनाच्या पार्लमेंट लायब्ररीमध्ये सुरू आहे. या बैठकीमध्ये विशेष करून जे दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर भारत पाकिस्तानला चोख उत्तर देण्यासाठी जी काही भूमिका विरोधी पक्षाकडून घेता येईल ती सरकारच्या बाजूने असेल आणि यासाठी ही बैठक फार महत्वाची आहे. या बैठकीमध्ये राहुल गांधी, त्याचबरोबर शरद पवार यासारखे वरिष्ठ नेते, ममता बॅनर्जी यासारखे वरिष्ठ नेते या बैठकीला उपस्थित आहे आणि या बैठकीमध्ये काँग्रेस पक्ष असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा तृणमूल काँग्रेस पक्ष, कोणताही पक्ष असो, आता पक्ष नसून तो सरकारच्या पाठिंबाला, सरकारच्या ज्या काही कारवाई करतील त्याचा पाठिंबा देण्यासाठी या बैठकीचं मोठं कारण समजलं जाणार आहे आणि त्या अनुषंगाने ही बैठक फार महत्वाची असणार आहे.
नक्कीच ही दृश्य फार अत्यंत महत्त्वाची आहेत, कारण या सगळ्या बैठकीत सर्वच महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत. कारण ज्यावेळी हा हल्ला झाला, भारतानं दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला, तेव्हा सगळ्या विरोधी पक्षांकडून एक भूमिका आली होती की आम्ही सरकार सोबत आहोत.
काय झालं? 50,000.
देशभावना जागृत करण्यासाठी ही गोष्ट महत्त्वाची होती. काय सांगाल, आणखीन कोण कोण मान्यवर उपस्थित आहेत?
तर या बैठकीमध्ये सर्व विरोधी पक्षांचा समावेश आहे. त्यामध्ये कम्युनिस्ट पक्षाकडून असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीकडून असेल, त्याचबरोबर समाजवादी पक्षाकडून असेल, बीएसपी कडून असेल, यासारखे सर्व जे विरोधी पक्षामध्ये आहे त्यांची जे पंतप्रधान नरेंद्र मोदीचं जे एनडीए सरकार आहे त्यांनावर त्यांच्यावर हल्लाबोल करणारा जो कोणी मोठा विरोधी पक्ष आहे त्या पक्षांचे सर्व वरिष्ठ नेते या बैठकीमध्ये उपस्थित आहे आणि ही बैठक फार महत्वाची मानली जाणार आहे. कारण आपल्याला माहित आहे की थोड्या वेळाआधीच काँग्रेस पक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची जी बैठक उद्या अहमदाबादमध्ये होणार होती तीही रद्द करण्यात आली आहे आणि या अनुषंगाने ही बैठक फार महत्वाची आहे, कारण आता देश महत्वाचा आहे, यासाठी विरोधी पक्षही एकवटला आहे आणि विरोधी पक्षांचा सर्व पाठिंबा सरकारच्या बाजूने असणार आहे असंही बोललं जात आहे आणि या पार्श्वभूमीवर या बैठकीचं मोठं औचित्य साधण्यात येणार आहे.
नक्कीच देशाच्या एकात्मतेसाठी राजकीय विरोधकांचं हे चित्र अत्यंत महत्त्वाचं आहे. आम्ही सरकार सोबत आहोत, सरकारनं उचललेल्या प्रत्येक पावलासोबत आहोत, मात्र देशातल्या सद्य परिस्थितीवर विरोधकांनी चर्चा करणं अत्यंत आवश्यक बनलंय. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. विनोद आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत होते.